नमस्कार नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? बरे आहात ना? तर मी तुमचा लाडका कलाकार संतोष रामचंद्र तेली. Omi Production या यूट्यूब चॅनलवरती मी अनेक बऱ्याचदा bts टाकत असतो, behand the seen. हे बघा, हे आमचे हवालदार आहेत दोन, येड लागलं प्रेमाचं या मालिकेतले. खूप मजा मस्ती आम्ही सेटवर करत असतो. खूप छान शूटिंग चाललेलं असतं आणि सेटवरती खूप मस्त माहोल झालेला असतो. हे बघा, हे आमचे जय सर आहेत, त्यांचा मेकअप सुरू आहे, टचअप सुरू आहे. मेकअप सकाळी करतात, आता हे सीनचा क्लोजअप लावतात तेव्हा टचअप चालू असतं. मस्ती मजाक ते चालले. आमचे ॲनी दादा आहेत कॅमेरामन, हे इकडे साऊंड दादा आहेत मंगेश दादा. हे छान असं मंदिर विठ्ठलाचं सजतं इकडे बघा, खूप सुंदर असं. आणि खरंच मित्रांनो, हे सगळं शूटिंग मी करून तुम्हाला पाठवतो याचा मला आनंद वाटतो आणि रोज पाठवत जाईन. हे बघा, दोन दोन कॅमेऱ्यात ही गाडी सजवतोय जी राया तुम्ही बघितला असेल एपिसोड. मी आता हे लेट टाकतो bts, कारण अगोदर टेलिकास्टच्या अगोदर आम्ही टाकू शकत नाही bts. तर मित्रांनो हे बघा, आमचे जय सर गाडीवर चढलेले आहेत मस्तपैकी. आता राया ही गाडी ओढणार आहे. एपिसोडमध्ये बघितलं असेल, नसेल तर पुन्हा बघा. खूप धमाल मस्ती मज्जा आम्ही करतोय. बघा आता परत आले, मग आम्ही आता सीन डिरेक्टर आमचे समजवत आहेत, अनिकेत कोळपे सर खूप छान पद्धतीने सीन बसवतात आणि त्यांच्यासोबत काम करायला सर्वांनाच मजा वाटते. हे आमचे ई पी आहेत किसन सर, हे आमचे डंकी दादा आहे, इकडे सगळे प्रोडक्शन हेड आहेत, सगळे सगळे टीम. हे राया बसला इकडे, हे हवालदार आहेत, मेकअप मॅन आहेत, असे सगळे आमची पूर्ण टीम मस्ती मजाकमध्ये खूप छान असं शूटिंग आम्ही करतो. आणि हे तुम्हाला मी पाठवतो. हा बघा, हा डंकी पण करतोय <laughs> शूट, तो पण bts बनवतो. तर मित्रांनो खरंच मी माझं भाग्य समजतो की मला या मालिकेत काम करायला मिळालं, तुमच्यापर्यंत हे bts पोचवायला मिळतात. हे बघा, हे पूर्ण आता सगळं, हे बघा, हे राया आता गाडी ओढणार आहे. आम्ही सगळे हवालदार, सगळे बाकीचे आर्टिस्ट, हे सगळे आता हे सीन चालू होणार. आणि हा सीन एवढा सुंदर झाला. हे बघा, हे मंगेश दादा आहेत, साऊंड दादा आमचे <laughs> नेहमी खूप मस्ती मजाकमध्ये एकदम छान माणूस. आम्ही आपलं काय नाही काय विरंगुळा चालू असतो आमचा. <laughs> ते बघा काहीतरी मी त्यांच्याशी बोलतोय, ते मग इकडं पाणी पितायत बसलेत. आता इकडे पोलीस स्टेशनचा सीन सुरू होणार आहे. राया इकडे घेऊन येतो गाडी ना तेव्हाचा. मग मी त्याला पुष्पगुच्छ देऊन सरांना आमच्या त्यांचं अभिनंदन करतो ना, तो वाला सीन आहे हा. हे बघा, हे गाडी घेऊन मग ते आता सांगणार, आता इथून मला परत मंजिरीच्या घराकडे घेऊन चल. हे सगळे खूप छान असं शूटिंग केलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं तर बघा, माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे काय आहे, असे मी छान छान व्हिडिओ बनवतो ते प्रथम तुम्हाला मिळतील. हे बघा, जे टाइमपास करतायत आमचे <laughs> खूप यांच्यासोबत काम करणं म्हणजे यार खरंच भाग्याची गोष्ट आहे. को आर्टिस्टला एवढं सांभाळून घेतात, एवढं समजून घेतात, खरंच खूप छान. हे आमचे प्रणव सर होते, आमचे असोसिएट, खूप छान ते पण क्यू देतात, डिरेक्शन पण छान करतात, सीन पण चांगला बसवतात. हे बघा, हे मी आपलं शूटिंग असं करत असतो. हा, हे सगळी टीम आहे, सगळे सीनची आता वाट बघतायत,
हाँ, ये ट्रॉली हो गया.
दूसरा कैमरा का फीड.
आता सीन सुरू होईल.
हा बस. हा ओके, उचल दे.
बघा, हे पुन्हा आम्ही पुन्हा मंदिराच्या समोरचा एक सीन होतोय, तो झाला.
हा okay, ready, roll, rolling and and
आता इथे रायाची गाडी अडकणार आहे खड्ड्यात वगैरे, ते scene येणार आहे. तो खडला खड्डा खणला जातोय तिकडे परत तिथं मग ते भांडणं.
action. Correct.
इथे मी त्या डंकीला किडनॅप करणार आहे, तो सीन झालेला होता.
थांबा. ओवाळा व्यवस्थित त्याला, छान हलका हलकं बघ, छान बघताय ते का, ओवाळताय, पाय काय आलं हात आहे का,
डंकीला तिकडनं तो सगळं गाडीच्या समोरून सगळे रायाच्या पायाला काही लागू नये म्हणून दगड हे करत असतो. मग मला जय सर तिकडून खुणावतात, तर मी त्याला मग किडनॅप करतो, तिकडून गायब करतो.
करेक्ट. नवनाथ, दुसरीने पण ओवाळा अजून पण आहे त्यांनी. करेक्ट.
हा सीन इथे होणार आहे आता, त्याची तयारी चालू आहे.
लुक राहा सांगा.
हा बघा, हा डंकी बसला इकडे, एक हवालदार आहे त्याच्यासोबत.
चल ना नवनाथ, बोल ना, दोन लाईन बोलायच्या.
असं सगळं खूप छान शूटिंग तुम्हाला बघा, हे bts बघायला मिळतं आहे मित्रांनो.
रोल अँड ॲक्शन.
काय आहे, तुम्हाला आनंद मिळतो हा बघायला. माझे व्हिडिओ तुम्ही नेहमी बघता, मला सपोर्ट करता, तसाच कायम माझ्या चॅनलवरती माझ्यावरती प्रेम करत राहा.
अरे अरे चल ना, ॲक्शन.
मी तुमचं कायम मनोरंजन असंच करत राहीन, अगदी बिनधास्तपणे.
हा झालं तुझं नवनाथ, बोलून झालं तुझं. अँड ॲक्शन. बाकी सगळे ना फुलं टाकत राहता.
तर मित्रांनो, खरंच आमची सिरियल खूप छान आहे.
अँड ॲक्शन.
रात्री दहा वाजता लागते स्टार प्रवाहावरती, रोज बघत राहा. आणि आता तर आता स संडेला सुद्धा एपिसोड येणार आहे. हा.
हो जायचं आहे, पण आधी कर्मभूमी कर्मभूमीकडे जायला नको का? हा? ज्या कामामुळे मला मान सन्मान मिळाला, माझी ओळख निर्माण झाली, मग तिथे मिरवायला नको का? चल चल चौकीत ये.
वाजवा रे.
Okay okay
तर मित्रांनो तिकडे सीन संपले.
माझ्याकडे काय बघताय?
आता हे आम्ही फिल्म सिटीला आलो आहे.
त्याला गाडीने उडवलं म्हणजे अंगावर जखमा झाल्या असतील, रक्त आलं असेल.
फिल्म सिटीला एक नवीन सिक्वेन्स आला होता की रायाला गाडीने कोणतरी उडवतो आणि आता ती नवीन एंट्री होणार आहे निक्की म्हणून एक कॅरेक्टर, आणि ती गाडीने रायाला उडवते आणि ते राया तिकडे रायाला फेकून देते.
हम्म. माझ्या बोलण्या न बोलण्याने काय फरक पडणार आहे? बरं चल, मी चांगलं बोललो म्हणून तो जेवण सोडून देणार.
मग हे पोलीस आम्ही सवा सगळे आहेत, सगळे शोधतोय.
सांगतो तुम्हाला असा नाही.
मंजिरी सगळे, मंजिरी तो डंकी आणि ते सगळे शोधतायत राया राया करून.
आम्ही आमचं काम करतो, तुम्ही तुमचं काम करा. ए चला.
राया काय भेटत नाही, आम्ही पण शोधतोय. हे बघा आम्ही निघालो, सगळे पोलीस आम्ही निघालो शोधायला. सरांची ऑर्डर होती की शोधा आजूबाजूला.
राया बिंदास.
तर मग हे चालू आहे शोधणं, शोधणं चालू आहे. फिल्म सिटीला खूप मजा येते ॲक्च्युली शूटिंग करायला.
रेडी, रोल.
आणि इकडे एक दिवस आम्ही शूट केलं.
या रे सगळे परत एकदा.
हे बघा सगळे सीन चालू आहेत. आता परत आले, सर बोलले नाही रे चला चला चला.
Roll,
मग आम्ही निघतो, सगळे निघतो आम्ही.
rolling,
तेवढ्यात मग राया, रायाचा हात दाखवलेला आहे,
आम्हाला आमचं
action,
तो हात दिसतो रायाला.
तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करतो. ए चला शोधा, चला चल.
आम्ही ओरडून सगळे जातो, पण आम्हाला काय दिसत नाही, आमच्या बॉसला दिसत, जय सरांना.
हो साहेब.
हे बघा निघालो आम्ही. मग त्या आम्हाला काय दिसत नाही, जय सरांना त्याचा हात दिसतो. मग तो हात हातावर पाय ठेवून त्याच्यावरती सगळं
continue and action,
ती कशी गरज नाही.
टाकून मग ते ते निष्ठूर दाखवले आहेत.
हम्म?
भावाची काय गाया वाया करत नाहीत ते अजिबात.
तो एक माणूस होता आणि एक माणूस हरवलाय, त्याला शोधायला पाहिजे.
त्या शेवटी विलन आहे, खूप छान काम करतात, खूप सुंदर. तुम्ही बघतच असाल ना रोज, खूप जबरदस्त आर्टिस्ट आहेत ते.
हम्म. राया तुझ्यासोबत होता गाडीचा नंबर
संग्राम साळवी नाव आहे त्यांचं, जय म्हणून भूमिका करतात आणि मी त्यांच्यासोबत कदम हवालदार म्हणून भूमिका करतो, तुम्हाला तर माहिती आहे.
त्यावेळेला मी खूप घाबरलो होतो, काही सुचलंच नाही, त्यामुळे नाही बघितलं. बरं, ती मुलगी तिने तुला पाहिलंय, नाव काय माहिती?
तर मित्रांनो रोज बघत राहा आमची मालिका येड लागलं प्रेमाचं स्टार प्रवाहावर रात्री दहा वाजता रोज.
काहीच नाही. हा, पण त्यातली एक मुलगी त्या मुलगीला स्वतः निक्की निक्की या नावाने हाक मारत होती.
आणि असंच आमच्यावरती प्रेम करत राहा, माझ्या चॅनलवरती प्रेम करत राहा. मी तुम्हाला असे bts काही मनोरंजनाचे अजून काही व्हिडिओज, काही चांगले चांगले मला जे आवडतात ते ऑडिशन्स या माझ्या चॅनलवरती असतात, त्याचं बघा.
निक्की तर मग राया काय या जन्मात काय सापडणार नाही. ए चला रे, वेळ वाया घालून काय उपयोग.
ठीक आहे, धन्यवाद. जास्त काय बोलत नाही आता. हे सीन बघा, bts आपल्या मित्रांना Share करा.
continue.
आवडलं हे तर काय कमेंट्समध्ये सांगा की बाबा काय चुकलं आहे किंवा माझ्या बोलण्यात काय फरक वाटला, तर बिंदास कमेंट्समध्ये तुम्ही लिहा, जेणेकरून मला काहीतरी नवीन शिकता येईल, काहीतरी तुमच्यासाठी अजून नवीन करता येईल.
मग आता तो हरवलाय तर मी सगळं का करू?
अशा हिशोबाने आपण करूया.
अरे तो कुठेही असू दे, मला नाही फरक पडत.
मला गरज आहे आता, खूप चॅनल मला ग्रो करायचा आहे, टार्गेट आहे.
ए चला रे, उगाचच आपलं.
बघा आम्ही निघालो आता.
सगळे पोलीस निघालो आम्ही. मग ते तिकडे आम्ही जाणार.
तुझ्या मदतीची तशी गरज नाहीये आम्हाला.
रायाला ओलांडून आम्ही जातो, पण आम्हाला काहीच दिसत नाही.
तू मदत केली नाहीस म्हणून काय झालं?
असो, असंच तुम्हाला मी bts नेहमी माझ्या चॅनलवरती पाठवत जाईन, तुम्ही बघत जा आणि आपलं मनोरंजन करून घेत जा.
विठुराया माझी मदत आणि मी रायाला शोधूनच डकी, चल शोधू रायाला.
शूटिंगचं bts बघायला खूप मजा येते ॲक्च्युली टी व्हीवरती बघण्यापेक्षा.
Cut cut.